Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
करळ गावच्या ग्राम सुधारणा कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षपदी कुमार देवेंद्र वसंत तांडेल यांची बिनविरोध निवड. उरण तालुक्यातील प्रसिद्ध अशा करळ गावच्या ग्राम सुधारणा कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षपदी करळगावचे सुपुत्र तसेच सामाजिक कार्यकर्ते, करळगावचे माजी अध्यक्ष वसंत हसुराम तांडेल यांचे सुपुत्र कुमार देवेंद्र वसंत तांडेल यांची भारतीय जनता पार्टीतर्फे बिनविरोध निवड करण्यात आली आहे. कुमार देवेंद्र वसंत तांडेल यांची अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्यावर सर्वच स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे करळगाव अध्यक्ष सूरज गणेश तांडेल, उपाध्यक्ष चेतन बबन तांडेल, माजी अध्यक्ष गणेश टिळक तांडेल, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सल्लागार सतीश अनंत तांडेल, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान बाळाराम तांडेल, हरिभक्त परायण अनंत हसुराम तांडेल, लहू हसुराम तांडेल, माजी सरपंच अरविंद विष्णू तांडेल, माजी अध्यक्ष निलेश अ तांडेल, महेश अनंत तांडेल, श्रीकांत तांडेल, धीरज सु तांडेल, सुजित तांडेल, वासुदेव तांडेल, यतीश तांडेल, सचिन तांडेल, दीपेश तांडेल, अनिकेत तांडेल, दिवेश तांडेल व ब्रदर ग्रुप करडचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.